गेली 34 वर्षांपासून मी धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांचा समावेश असलेल्या नाशिक विभागात शैक्षणिक क्षेत्रात आणि धर्मदाय आयुक्त एवढ्या मर्यादित विषयांवर विधिज्ञ म्हणून प्रॅक्टिस करत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या नाशिक विभाग शिक्षक आमदार निवडणुकीसाठी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केली आहे. शिक्षक न्याय आणि हक्क परिषद या संघटनेमार्फत अनेक शिक्षकांच्या समस्या मी आत्तापर्यंत न्यायालयामार्फत तसेच विविध आंदोलनाच्या माध्यमातून वेळोवेळी सोडवल्या आहेत. शिक्षकांसाठी असलेली जुनी पेन्शन योजना ही पूर्ववत त्यांना लागू होत नाही. शिक्षकांसमोरचा हा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा जटिल प्रश्न आहे. या प्रश्नावर अधिक ताकदीनं आणि कायदेशीर बाजूंचा अभ्यास करून लढण्याची गरज आहे. हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझे प्राधान्य असणार आहे. नुकत्याच झालेल्या TET घोटाळा प्रकरणात सुमारे 8,000 शिक्षकांना शासनानं अपात्र घोषित केलं होतं. परीक्षेत गैरप्रकार केला म्हणून या 8,000 शिक्षकांकडे समाज देखील एका अपराधी भावनेनं पाहत होता. अशावेळी या सर्व भेदरलेल्या शिक्षकांची एक व्यापक स्तरावर राज्यस्तरीय बैठक धुळे येथे घेतली. सविस्तरपणे कायदेशीर काय करता येईल याचा सांगोपांग चर्चा झाली. त्यांना दिलासा दिला. शिक्षकांवरील कोणतीही कायदेशीर प्रक्रिया न करता अपात्र घोषित केलेले असल्याचं त्यांना लक्षात आणून देण्यात आलं. त्यामुळे सामूहिक निर्णय घेण्यात आला. आपण न्यायालयात लढा द्यावा असं ठरलं. त्यानुसार आम्ही नामदार उच्च न्यायालयात या शिक्षकांच्या वतीनं पिटिशन दाखल केले आणि त्वरित त्यांना स्थगिती मिळाली. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात आल्यानंतर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही यशस्वी ठरलो. सर्व शिक्षक त्या दिवसांपासून आजही कामावर हजर आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेंद्र भावसार, धुळे. मी गेल्या 34 वर्षापासून नाशिक विभागात शैक्षणिक आणि धर्मदाय आयुक्त या कायद्यामध्ये प्रॅक्टिस करतो आहे. या विभागातल्या धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या विभागातल्या अनेक शैक्षणिक संस्था आणि शिक्षक यांच्याशी माझा प्रत्यक्ष संबंध आलेला आहे आणि त्यामुळे शिक्षकांच्या समस्या मला फार जवळून पाहायला मिळालेल्या आहे. मी 500पेक्षा अधिक केसेस शिक्षकांचा चालवल्यानंतर मला त्यांच्या अडचणी लक्षात घेताना असं निदर्शनास आलं की शिक्षकांच्या कायद्यामध्ये काही मूलभूत काय त्रुटी आहेत आणि काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि ह्या सगळ्या दुरुस्ती केल्यानंतर शिक्षकांचा कायदा अधिक सुलभ होईल आणि शिक्षकांना न्याय मिळेल असं मला निदर्शनास आलं. परंतु कायद्यात ज्या दुरुस्ती केल्या जातात त्या न्यायालयात होत नाही, त्या विधानभवनात होतात आणि त्यामुळे आपण लोकप्रतिनिधी म्हणून विधानभवनात जर गेलो तर या कायद्यात आपण निश्चितपणे बदल करून आणू अशी मला खात्री झाली आणि म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून मी माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे.
आणि माझी शिक्षकांना विनंती आहे की विधान परिषद ही शिक्षण तज्ज्ञांसाठी निर्माण केलेली आहे. शिक्षकांचे स्वतंत्र प्रश्न विधानसभेत मांडले गेले पाहिजे आणि त्यासाठी तज्ज्ञ आमदार असले पाहिजे, यासाठी विधान परिषद निर्माण झाली आहे. शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे, एका पिढीची संपूर्ण जबाबदारी आहे. त्यामुळे त्यांनी आपले प्रश्न कोण सोडवेल आणि आपल्या प्रश्नाचा सखोल अभ्यास कोणी केलेला आहे अशा उमेदवारालाच त्यांनी मतदान करावं. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की मी या शिक्षकांसाठी पात्र उमेदवार आहे. शिक्षकांनी प्रामाणिकपणे मला मतदान करून मला या मतदारसंघातून विजयी करावं अशी मी सगळ्या शिक्षकांना विनंती करत आहे.
कोणत्या पक्षाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
मी पक्षाकडे तिकीट मागितलेले आहे. आत्तापुरतं कोणताही पक्ष मागितलेला नाही. मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडे तिकीट मागणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि त्यांचं तिकीट मला मिळेल अशी मला खात्री आहे.
या संदर्भात कोण बोलणं झालं का?
झालेलं आहे माझं. प्रायमरी लेवलला छगन भुजबळ साहेबांशी भेट झाली आहे, प्रत्यक्ष अजितदादा पवार साहेबांशीही बोलणं झालेलं आहे, तटकरे साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि सगळ्या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहेत.